आता वळूया दुसऱ्या बातमीकडे, ती म्हणजे भर रस्त्यात मारहाण करणाऱ्या Shivaji Sonawaneला अटक करण्यात आलेली आहे. मारहाण करणारा आमदार थोरवेंचा अंगरक्षक असल्याचा शिउबाठानं आरोप केलाय. मात्र हाच आरोप आमदार महेंद्र थोरवेंनी फेटाळलेला आहे. कर्जतमधील भर रस्त्यात झालेल्या मारहाण प्रकरणी Shivaji Sonawaneला अटक करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ शिउबाठाकडून ट्विट करण्यात आला होता आणि ट्विटच्या माध्यमातून शिउबाठाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही लक्ष्य करण्यात आलं होतं. नेरळ येथे भर रस्त्यात चारचाकी गाडीत बसलेल्या एका व्यक्तीला एक जण दांडक्याने बेदम मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तर शिउबाठाने हा व्हिडिओ ट्विट करत मारहाण करणारा तरुण आमदार महेंद्र थोरवे यांचा अंगरक्षक असल्याचा आरोप केला होता. मात्र थोरवेंनी हा आरोप फेटाळलाय.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाहीये आणि तो माझा बॉडीगार्ड सुद्धा नाहीये. जे काही आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतोय त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाहीये. दोन्ही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं आहे की काल समाज माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल होत होता कर्जतमधला आणि यामध्ये एक तरुण जो आहे तो गाडीत बसलेल्या एका तरुणाला दांडक्याने बेदम मारत होता.
जी
अशा पद्धतीचा तो व्हिडिओ समाज माध्यमावर फिरत होता आणि हाच व्हिडिओ जो आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांतून ट्विट करण्यात आला आणि या, या व्हिडिओतला जो मारहाण करत असलेला व्यक्ती जो आहे तो महेंद्र थोरवे जे आमदार कर्जतचे आहेत त्यांचा बॉडीगार्ड असल्याचं सांगत त्यांच्यावर टीका करत होती. मात्र हे सर्व आरोप जे आहेत ते महेंद्र थोरवे यांनी फेटाळले होते आणि या प्रकरणी जो मारहाण करणारा जो व्यक्ती होता त्याच्या विरोधात नेरळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि शिवाजी सोनावणे याला खरं तर अटक करण्यात आली.
जी जी
हा जो वाद जो नेमका मारहाणीचा झाला तो गाडीची काच फुटल्याने हा वाद झाला आणि त्याच्यातून ही मारहाण झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.